मी तर त्या दवाखान्यात जखमी आहे.
दवाखाना.
कोण आले का?
दवाखान्यात तिकडे गेलेत नाही.
मंडळाच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं देतो. म्हणजे बेफाम चालवणाऱ्या, नशेनं चालवणाऱ्या अनेक वाहन, बेकरार वाहन चालकाच्यामुळे ही प्रसंग आपल्यावर ओढावलेला आहे. गावावर नव्हे तर ही खरं तर तालुक्यावरची आपत्ती आहे. तुमच्या कुटुंबाला कुठली अडचण आली तर आम्ही निश्चितपणानं तुमच्या कुटुंबाबरोबर आहेत. एखादा फोन जरी केला मला की आबा अडचण आहे, तर आम्ही सगळी मंडळी तुमच्या बरोबर आहोत. एवढंच सांगतो. आपल्या कुटुंबाच्या दुःखातनं सावरण्याची परमेश्वरानं आपल्याला शक्ती द्यावी ही प्रार्थना करतो आणि जेवढी शक्य आहे तेवढी शासनाची तेवढी मदत करायचा प्रयत्न करतो.